हॅलो, नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सगळेजण मजेत असाल. आणि आज माझ्या व्लॉगचा दिवस आहे 8वा आणि मी कंटिन्यू व्लॉगिंग करते, तर मला खूप आनंद होतोय, कारण की मला जे आवडतं ते मी करते. सो माझे व्हिडिओ वगैरे आवडत असतील तुम्हाला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता मी उठले आहे, आता मी सगळं थोडंसं आवरून घेईल. आणि मी आज म्हणजे मी लास्ट टाईम मागवलेले meeshoवरून 2 पार्सल्स, तर ते मला receive झाले. एक मी ओपन केले, एक ओपन नाही केले. सो ते मी दाखवेल तुम्हाला माझ्या आउटफिटवरती कसं वाटतं आहे. So stay tune, bye. मी आता रेडी होऊन झालेली आहे, बघू शकता इथे मी मेकअप पण माझा आज केलेला आहे, तुम्हाला न दाखवता. आणि आता मी जे 2 पार्सल मागवले ते मी तुम्हाला दाखवते 2 मिनिटं. ही आहे ती फर्स्ट BAG जी मी मागवले आणि ही कशी वाटते ते नक्की सांगा कमेंटमध्ये. ही फक्त आहे 130 रुपीजची. सो तुम्हाला पण मागवायची असेल तर meeshoवर मागवू शकता. ह्याची लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये. खूप मस्त आहे, कम्फर्टेबल आणि असे ट्रेंडी ट्रेंडी लुक देते, ट्रेंडी. सो मला खूप आवडले, ही मागवली होती आणि मला आवडली आहे. सो मी आता घेऊन अशी फिरणार आहे. अशी का बोलताय, म्हणजे मला आवडले, तुम्हाला पण आवडले असेल तर बाय करा. अजून काय करू शकता, माझ्या तुम्ही देणार नाही तुम्हाला. सर मी नेक्स्ट पार्सल दाखवते. नेक्स्ट पार्सल काय काय तुम्ही ते मला कधी कसं झालेलं तर हे माहीत नाही कसं निघणार आहे. होता गावात जर मला रिटर्न करायचं असेल तर मी हेच फाडून टाकलं होईल मला, कारण की मी माझ्या साईज मागवलं, जसं की XS मागवलं आहे. सो व्हायला पाहिजे. हे काय लागले, थर थर थर, हे खाली या आणि खाली या. मला आवडलं, एक हातात घातला आणि आवडलं. सेक्सी, एक नंबर, मला आवडलं. वाव, किती क्यूट क्यूट दिसते. वाव, किती कम्फर्टेबल आहे यार हे, खूप मस्त आहे वालं. मगासपासून मी थोडी अनकम्फर्टेबल होती, पण हे एक नंबर. हे तर खरंच बाय करा यार, खूप मस्त आहे यार हे, म्हणजे किती भारी वाटतं, मस्त छान. स्वतः मी असं पण घालू शकते, खूप मस्त आहे. ठीक आहे, सो हे पण तुम्हाला जर पाहिजे असेल तर ह्याची पण मी लिंक देते. आणि मला खूप आवडलं, मी स्वतःलाच बघत बसू, खूप मस्त आहे सिरियसली यार. आणि मी या लुकने इतकी ऑब्सेस झाले आहे, मला खूप आवडलं. आता मी जरा शायनिंग मारते आणि फोटोज काढते आणि मग ते फोटोज मला इंस्टाग्रामवरती दिसतील माझे. आणि इंस्टाग्रामवर एवढे लोक बघतात भाई, 130, 117, 120 आणि फॉलोअर्स फक्त 10, सॉरी फॉलोअर्स बोलते, सबस्क्रायबर्स फक्त 10. मग कशाला माझ्या स्टोऱ्या बघता आणि फॉलो करून टाका. हॅलो फ्रेंड्स, सो मी हे meeshoवरून मागवलं आहे एक श्रग, ब्लॅक कलरचं श्रग यानी की jacket टाईप. सो मी आता हे वेअर करून तुम्हाला दाखवते आणि जर हे तुम्हाला आवडलं सो कमेंटमध्ये लिंक असा मेसेज टाईप करा, तुम्हाला लिंक पोहोचून जाईल तुमच्या DMमध्ये. ठीक आहे, सो आता मी वेअर करते.
सो बघू शकता तुम्ही किती मस्त वाटतं हे. म्हणजे तुम्ही काही जर स्लीवलेस घालता आणि तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटतंय किंवा असं घालायचं त्याच्यावरती, सो तुम्ही हे मागवू शकता. मला तर खूप आवडलं आणि मी अजून एक मागवेल, याच्यामधलं वाईट वाटलं, सो मी ते तुम्हाला दाखवेलच. सो मस्त अशा प्रकारे खूप मस्त वाटतं. जर नॉट जर तुम्ही नाही लावलं ना तर अजून छान वाटेल असं मला वाटतं. ते तुमच्यावरती आहे. पण तुम्हाला हा शर्ट जर आवडला असेल तर प्लीज कमेंटमध्ये <clears throat> link असं मेसेज टाईप करा, तुमच्या तुम्हाला DMमध्ये पोहोचून जाईल लिंक. Thank you, bye. मला ते खूप आवडलं आहे. माझा व्हिडिओ काढून ते झालेला आहे आणि अशा प्रकारे माझा लुक आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता आपलं पुढे जे रेग्युलर आहे, आता मी जाऊन चहा पिणार आहे. वाजले 12. सो खूप टाइमपास झाला. आता वाजले 12 आणि मी जाते चहा प्यायला. बाय. सो आमची परी आहे ना, चालते कशी मी तुम्हाला दाखवते. अशी चालते. मी तिच्यासारखं थोडं फ्लेक्स करून दाखवलंय घरी आणि त्यांना पण हे खूप आवडलंय. परत का आली, चहा प्यायला जात होती. तर आता मी पिणार आहे चहा आणि मी तुम्हाला दाखवते चहा पिताना. चहा पिताना हे काय लॉजिक आहे? चहा पिताना नाही, चहा जे पण काय आहे बघायचं बघा, नाही तर फास्ट फॉरवर्ड करा. ठीक आहे. मेरे को तो धकधक हो रहा है रे, धकधक हो रहा है.
अरे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी.
सक्सेसफुली चाय लँड झालेली आहे कपामध्ये. काय फालतू जोक मारते ना. ठीक आहे, त्यानिमित्ताने जोक तो मारते. सो आता माझी चहा रेडी आहे. सो आता एन्जॉय करूया चहा, कारण की टी टाइममध्ये नो डिस्टर्बन्स. कांदा वगैरे टाकून घ्यायचा याच्यामध्ये आणि मग टाकायची कांदा, मिरची, टोमॅटो सगळं आधी हे करून घ्यायचं, बरोबर असं पोलून घ्यायचं. त्याच्यानंतर मग सुकट टाकून, सुकट पण चांगल्या प्रकारे पोलून घ्यायचं आणि अशी खाली माझ्यासाठी चिकटवायची नाही. इकडे कॅमेरा होतो बाबा. तर असं करायचं आणि आता याच्यामध्ये जे टाकणार आहे ते दाखवते. तर मी आता टाकणार आहे याच्यामध्ये हळद. हळद कुठे आपली?
काढायची राहिली आहे.
अच्छा ठीक आहे, चालेल. तेवढी थोडी ना लागणार आहे, थोडीच लागणार आहे. बघा एवढी अशी हळद टाकायची आहे, एक अशी हळद टाकायची, बस. ते टाकू टाकू थोडी.
हा, टाक, टाक. डबा संपवायला लागतो, त्याने हळद टाकायला पाहिजे
ते एकदा तर घरात ते संपत ना थोडी ना, तसं काय भरलेलं राहतं.
नाही, नाही ना
आहे एक्स्ट्रा. आणि आता टाकायचं आहे मसाला. मसाला मी माझ्या ह्याच्याने टाकणार. मला तेवढी तिखट पाहिजे तर त्याचा असा मसाला टाकून घ्यायचा. बस, जास्त तिखट नको, आधीच वाट लागली. नंतर टाकायचं मीठ.
टाकून बघ पहिले, मी टाकलं का नाही.
आया तुम्ही आधीच टाकता.
टमाटर टाक ना, टमाटर लवकर होतं ना.
थांबा, माझी मिक्स करून घेऊ दे. पण काकी करत नाही यार. हा.
तेल घालवत नाही ना, कॅमेरा पकडले का आता करतील. तेल थोडं थोडं वाटत असेल तर मग तेल कमी लागतं तुला.
मी तेल नाही टाकत असेल तर हे असं.
पकड पकड.
येस, सेफ्टी फर्स्ट गाईस. मी दिसते का बरोबर? कुठं कॅमेरा?
Yes.
Yes, so safety first. आता हे टाकून बघू.
टाकलंय. आता वाट लागली असती. मी टाकलं असतं तर अजून वाट लागली असती, एकदम खास असं झालं असतं, पण नाही टाकला, वाचलो मी, वाचली, वाचलो काय मी कामात जाऊन खाल्ला तर खात बसा, मी वाचली. आता तर अशा प्रकारे काकी देतात आहे आता मला बनवून टिफिन. आणि यांची छोटीशी परी बघा. डान्स कर दिदू, डान्स कर दिदू, डान्स कर. ये बघा काय फरक आहे. ही माझी बहीण आहे, ही एवढी गोरी पान आणि मी एवढी, आता समजून जा. लिपस्टिक आली, लिपस्टिक आली.
किती वर्षांनी बहीण झाली.
कुचू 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 वर्षाने झाली आमची बहीण. आता मी इथे कांदा वगैरे कापून देते पहिल्यांदा. काकी बघते ही कधी करून देते का, पहिल्यांदा हे करते मी. तर असेच माझे ब्लॉग बघत राहा, सबस्क्राईब करत राहा. आणि हे कोण आलं? 1 2 3.
हाय कर ना.
अय्या, इकडे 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 पाठी, इथे बस, इथे बस, इथे बस, ये, इथे बस, ये. इथे बस, इथे बस आणि हाय कर ना.
तुमची छोटीशी परी. बोल, माझी My name is Pari.
<laughs> किती क्यूट बोलते.
बोल, my name is Pari. बोल, बोल, my name is Pari. Hi, मी परी बोल. ए, हा.
नाही, बोल इथे बोल.
पप्पी पप्पी.
<laughs> ही स्वतःचे स्वप्न घेते इथे. काय करते?
Self obsessed Pari. Bye.
अय्या, बाय का तरी. अगं ते नाही काढायचं.
करू नको. I am Pari.
हा? हे काय झालं? 2 3 5 4. बोलली नाही लोक माझ्या सँडीवर तेच करतात. 2 3 4 5. आता सँडी पण तुटलेली आहे मग अशी आता उघडताना कसं करून तुटली. हा बस झाला. हा ये.
माऊ कशी बसले?
बस इथे बस ना, इथे बस नाही बघ.
माऊ बसून बोलते ना करू.
परी इथे बस.
बोल, मी करते कुचू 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 कुचू. माझी माऊ करते कुचू कुचू कुचू.
अगं नको उचलू.
बोल बोल, माझी माऊ करत आहे कुचू कुचू कुचू.
पप्पी घेते ते.
कर ना.
अगं ते नाही काढायचं परी. अगं ए बाय माझे. चल पूर्ण कॅमेरा. मम्मा बापरे. आता सोड तिला. इथे इथे बस, इथे बस, इथे बस. मी दाखवते बघ, दाखवते ना, मग दाखवते. इथे बस, इथे बस ना परी यार.
ए परी बोल, माझी माऊ करते कुचू कुचू. माऊ करते.
हे ट्रान्झॅक्शन व्हिडिओ बघायचे आहेत तुम्हाला. बापरे, मी काय करून नाही देणार, हे सगळं करून नंतर. तर हा आता मला आवडीला आहे घ्यायला आणि आता मी चाललोय कामावरती. बाय. तर आज आम्ही निघाले कामावरती जायला. जसं मगाशी मी बोलली, आता आम्ही जातो कामावरती जातो. आणि आता मला सक्सेसफुली उशीर झालेला आहे. 1:35 झालेले, आता जायला 5 मिनिटं लागतील ना? नाही नाही नाही, 5 मिनिटं आरामात चालेल, तरी चालेल. 5 मिनिटं बोलले तर नाही पळत नाही, मला उडवून टाकतो पाठीपाठी. काय बोलायचं तुला आज ब्लॉगमध्ये?
मला तसं पण काय बोलायचं नसतं, हा काय बोलत नाही, तब्येत डाऊन आहे बोलतो, ते आजचं कारण आहे. पण हा कधीच काय बोलत नाही, ह्याला जास्त बोलायला आवडत नाही कधीच, म्हणजे आवडतं, खूप बोलतो, लय छान आहे हा. पण असं त्याला असं कॅमेरामध्ये बोलायला त्याला हे वाटतं, म्हणून तो माझ्यासोबत व्हिडिओ पण काढतो. तर फक्त त्याची पण डायलॉग मीच बोलते, त्याचं पण सॉंग मीच बोलते, सगळं मीच बोलते. अरे प्रितेश, हा फक्त व्हिडिओ मध्ये बघतो. तर चला भेटूया आता कामावरती डायरेक्ट. तर आता मी पोहोचले आहे कामावरती आणि आता आम्ही भेटू डायरेक्ट रात्री. आणि मी मध्ये ब्लॉग करणार नाही आता, डायरेक्ट मी रात्रीच करणार आहे. ठीक आहे, मध्ये काय करू, काम असतं थोडं.
2 वाजायला आले, चल मग चालेल, बाय.
बाय.
बाय. शूटिंग घेतला आहे का आता विसरून जाईल नाही बोलायला काय ये.
पकड जरा. बाय.
बाय.
<laughs> बाय. तर त्यासाठी माझ्या कामामध्ये एक मुलगा आहे, तो आणून वगैरे काय असेल पाहिजे असेल तर देतो. त्याला पाठवलं मी मेडिकलमध्ये डोलो गोळी आणायला. तर तो आणल्यावरती खाते आणि जरा शांत बसते, कारण की आज डोकं दुखायला लागलं, मगज मगज दुखलाय मगज. सो आता मी गोळी खाते, शांत बसते आणि भेटू रात्री. तिथे आला की ब्लॉग कंटिन्यू करू थोडा वेळ आणि मग बाय. सो आता आलेला आहे मला प्रितेश घ्यायला. ही बघा, ही बघा, बघा बघा बघा.
50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह.
बसा बसा बसा, चला. जरा काम आहे.
याला नुसती घाईच लागलेली असते, याला सगळं लय काम असतं.
काही नाही, तुला पण घरी सोडायचं आहे.
मग तुला काय काम आहे?
सोडायचं नाही म्हणजे इकडे जायचं आहे बँकमध्ये, SBI.
तुला मग परत घरी जाऊन परत खाली यायचं आपल्याला मग?
नाही नाही, आता इकडनं जाता जाता जाऊ.
अच्छा ठीक आहे.
चला.
सो आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा फक्त दात काय
करा करा. मी स्टोरी टाकला असून 3 सबस्क्रायबर वाढले तुझे सगळे.
सबस्क्राईब सकर पारा सबस्क्राईब पारा. मी कुठे बोलले नाही खाणार, मी खाणार बोलली, पण तू एकदा पण आलाच नाही.
हो की रबडी हा रबडी
रबडीवाला नाही, अख्ख्या मीरा भाईंदरमध्ये एक पण दुकान नाहीये माझ्यासाठी रसमलाईसाठी. ठीक आहे,
हा, यांच्याकडे रबडीवाला तो दुधाला नव्हता.
एका पण दुकानात नाही प्रितेश, एका पण नाही मीरा भाईंदरमध्ये.
एकच आलो होता, मी निघालो किती वाजता, अर्धा टाइम त्यांना शोधण्यामध्येच गेला माझा.
हे असं असतं, नंतरला काय नसतं, आधी जे पाहिजे ते दुनिया आणून देणार आणि बस बस, हेच काम आहे त्या लोकांची. आताच्या आता रसमलाई घेऊन राहणार आहे. ऑर्डर ऑर्डर नाही, मला दुकान शोध.
बंद होऊन जातो स्वीटचं दुकान 11 वाजले.
नाही मला नाही माहिती, अजून एक शोध शोध.
मला काय फिरवतं
हा, फिरव. हॅलो.
ते झालं, बंद झालं.
हा, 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 फिरव. त्याचं पेट्रोल संपलं ना तेव्हाच माझ्या जीवाला शांती भेटेल. जर पेट्रोल संपवलं ना तेव्हाच माझ्या जीवाला शांती भेटेल. हा जाणार, रॅपिडो करून जाणार ते मला चालेल, पण तुला मी आज रसमलाई मला किलवणार, स्वतःला मी किलवणार. ठीक आहे.
दुसरे चालत.
हा आता तो माझा लुकआउट नाही आहे, तो माझा लुकआउट नाही आहे. ठीक आहे, आम्ही शोधतो, दाखवणार आजच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला रसमलाई मी दाखवणारच. बघा आता मी याला टास्क दिलाय की मला रसमलाईचं खायचं काय, त्याच्याकडून घेणार आहे टास्क. सो मी खाणार नाही, मला नाही पाहिजे ऑनलाईन. का तुका खाऊ ऑनलाईन का खाऊ सांग. तर आता ना हा काय करत होता माहिती, कुल्फीच्या दुकानामध्ये बघत होता, वाचत होता काय. <laughs> मला मजा येते, पण मला मजा येते तुला परेशान करायला.
बघूया भेटते का आपल्याला रसमलाई. इथे एक आता दुकान आहे भेटलेलं, पण नाही शिट, हे काय फास्ट फूड होतं यार. आम्हाला असं वाटलं भेटलं, मला वाटलं भेटलं प्रितेशला दुकान, पण नाही भेटलं. अनफॉर्च्युनेटली खूप खुश झाला होता ना प्रितेश तू? हा, त्याची स्माईल असं दिसत नाही आहे, दाखवू नाही. हा.
स्वीटचं दुकान आहे वाटतं ते.
या बॅटमिंटन हे इकडे काय दिसत चालेल. तुझ्याकडे जर बॉल असेल तर तू वाचशील प्रितेश. ओय, तुझ्याकडे जर बॉल असेल तर तू वाचशील.
हा, मग असेल ना ते.
हा, वाचशील, तू वाचशील तर ते दिलं तर खायला. मी तुला ऑप्शन दिलंय बघ ते. मी ह्याला चांगलं ऑप्शन दिलं की तिथला मला तू ते बॉल्स असतात ते केकच्या दुकानामध्ये काहीतरी होतं, चॉकलेट बॉल काहीतरी, तर ते मला तू खायला देशील तर तू वाचशील. तरी पण मी गाडी पुढे आणली जबरदस्ती. का तर त्याला वाटलं पुढे
Ball ball ball.
तुम्हारी भी बारी आएगी. बॉल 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 असतं ते लावा चॉकलेट असतं, समजलं का? मला समजलं, तुम्हाला समजलं नसेल समजलं त्या टीचर कडून समजून घ्या. तर आता मी जाते ते चॉको लावा, काय ते लावा चॉकलेट ते आहे ते खाते आम्ही आणि मी दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, बाय. हे आहे इथे, आता मी खाणार आहे. हा हा, घे दोन दोन घे.
तू खाणार हा?
काय घेणार मग?
अनफॉर्च्युनेटली जे होतं ते पण त्याचा ओव्हन खराब झालाय, तर आम्हाला नाही भेटलं. म्हणजे आहे भेटलंय पण ते गरम नाहीये, सो आम्ही नाही खाणार आहे. <laughs> माझं नशीब एवढं खराब कसं काय?
उद्या पक्का बस सकाळी जाता जाता कामाला ठेव.
उद्या सकाळी जातो तर मीच घेणार आहे. तू तुझ्याकडून नाही घेणार. तर अशा प्रकारे माझा आजचा दिवस गेलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.